बातमी आहे विधानसभेसंदर्भातली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा नुकतीच सोलापूर जिल्ह्यात येऊन गेली. ही यात्रा संपूर्ण जिल्ह्यात न फिरता मोजक्याच पाच विधानसभा मतदारसंघातून फिरली. त्यामुळे शरद पवार गटाची सोलापूरसाठी विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही विनिंग स्ट्राईक रेट राखण्याचा पक्षाचा प्रयत्न हा पूर्णपणे दिसून येतोय. बातमी आपण पूर्ण पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस ही महाविकास आघाडीत आहे आणि महाविकास आघाडीचे विधानसभा निवडणुकीबाबतचे जागा वाटप अजूनही झालेलं नाहीये. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. काँग्रेसनं विभागीय बैठकीच्या माध्यमातून मोर्चे बांधणीला प्रारंभ केलाय. एकंदरीतच विधानसभा जागा वाटपासंदर्भात सूत्र निश्चित नसताना या दोन्हीही काँग्रेसनं विधानसभा निवडणुकीसंदर्भातील रणनीती आखण्यास वेग दिलाय. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं दहा जागा लढवून आठ जागा जिंकल्या आहेत. त्याप्रमाणेच विधानसभा निवडणुकीत मोजक्याच मतदारसंघावर लक्ष केंद्रित करून निवडणुका जिंकण्याचा निर्धार पक्षानं केल्याचं दिसून येत आहे. पक्षाची शिवस्वराज्य यात्रा ज्या मतदारसंघात जात आहे त्यातून राष्ट्रवादीचे सूत्र स्पष्टपणे दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसची शिवस्वराज्य यात्रा फिरली. यात माळशिरस, मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, माढा आणि करमाळा या मतदारसंघांचा समावेश आहे. या पाचपैकी दोन मतदारसंघ वगळता शरद पवार गटाच्या उमेदवारांची नावंही निश्चित झालेली आहेत. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघावर शरदचंद्र पवार गटानं लक्ष केंद्रित केल्याचं स्पष्ट होत आहे. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून माजी महापौर महेश कोठे हे इच्छुक असून त्यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. मोहोळमध्ये भाजपमधून आलेले संजय क्षीरसागर यांचा उमेदवारीचा दावा आहे. मात्र पक्षाकडून येथील उमेदवाराबाबत खल सुरू आहे. माढ्यात शरद पवार गटाकडून सर्वाधिक इच्छुक आहेत संजय कोकाटे हे पक्षात असून त्यांनी तयारी चालू केलेली आहे. बबनराव शिंदे आणि त्यांच्या मुलांनाही पवारांची भेट घेतली आहे. याशिवाय बबनराव शिंदेचे पुतणे धनराज शिंदे यांनीही शरद पवार यांची भेट घेतली आहे. तसंच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांचं देखील नाव चर्चेत आहे. शिवस्वराज्य यात्रेत खासदार अमोल कोल्हे यांनी माढ्याचे उमेदवार हे शरद पवार आहेत असं समजून कामाला लागा असं आवाहन केलंय. माढ्याची उमेदवारी नेमकी कुणाला मिळणार याबाबत उत्सुकता आहे. करमाळ्यातून विधानसभेची उमेदवारी ही लोकसभा निवडणुकीच्या वेळी ठरल्याची दिसून येते. माजी आमदार नारायण पाटील यांच्या उमेदवारीबाबत त्याच वेळी ठरल्याची चर्चा आहे.
पक्षाच्या अनेक नेत्यांनी नारायण पाटील यांच्या उमेदवारीचे संकेत दिलेले आहेत. त्यामुळे करमाळ्यातून नारायण पाटील हे उमेदवार निश्चित मानले जातात. लोकसभेला मोहिते पाटलांना मदत तर विधानसभेला उत्तम जानकर यांना उमेदवारी या सूत्रानुसार माळशिरसमधून उत्तम जानकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे विधानसभेचे उमेदवार असण्याची शक्यता देखील नाकारता येत नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट ज्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे त्याच मतदारसंघातून शिवस्वराज यात्रा फिरत आहे. त्यामुळे ही यात्रा फिरत असलेले मतदारसंघ शरद पवार गटाला सुटणार असं मानलं जात आहे.